आमच्या 17 शिलेदारांनी पाणी सुद्धा त्यागलेलं आहे. सकाळपासून पाण्याचा थेंब सुद्धा आमच्या 17ही जणांच्या पोटामध्ये नाही. सर्वप्रथम माझ्यासोबत उपोषणाला बसलेल्या सर्व माझ्या पेन्शन फायटरांचं मी आभार मानतो की त्यांनी एवढी मोठी साथ संघटनेला आणि महाराष्ट्रातल्या लोकांना दिली. आज बरेचसे राजकीय मंडळी आले, वेगवेगळे आश्वासन दिलं त्यांनी, परंतु एक महत्त्वाचा जो मेसेज आहे, आज आमचे मार्गदर्शक या नागपूर विभागाचे पदवीधर आमदार माननीय अभिजित दादा वंजारी साहेबांनी राष्ट्रीय काँग्रेस पक्षच्या महाराष्ट्र काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पटोले यांचं लिखित पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये लिहिलेलं आहे, प्रति श्री वितेश खांडेकर, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना, राज्यातील दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी व नंतर नियुक्त कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1982-84 अंतर्गत जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करण्याच्या मागणीसाठी आपण महात्मा गांधी यांच्या जयंतीदिनी 2 ऑक्टोबर 2024 पासून वर्धा येथे आपण आपल्या सहकार्यासह आमरण उपोषण करीत आहात. आपल्या न्याय मागण्यासाठी राज्यातील कर्मचाऱ्यांना आमरण उपोषण करावे लागत आहे. अत्यंत खेदाची बाब आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष राज्यातीलच नव्हे तर देशातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करण्यासाठी आग्रही आहे आणि अनेक राज्यात आम्ही जुनी पेन्शन योजना लागू केलेली आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करणे हे आमचे पक्षीय धोरण असल्याचे आम्ही वेळोवेळी आपणास आश्वासित केलेले आहे. तसेच नुकत्याच आपल्या संघटनेच्या शिर्डी येथे झालेल्या पेन्शन राज्य अधिवेशनात मी स्वतः उपस्थित राहून आमचे सरकार आल्यास पहिल्याच कॅबिनेटमध्ये जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करण्याचे जाहीर केलेले आहे. दिनांक 2 ऑक्टोबर 2024 पासून आपण सातत्याने आमरण उपोषण करीत आहात आणि दिवसेंदिवस आपली आणि उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावत आहे. ही गोष्ट चिंताजनक आहे. मी आपणास पुन्हा आश्वासित करतो की येत्या विधानसभा निवडणुकीत पक्षाच्या जाहीरनाम्यात जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करण्याचा विषय घेऊन आमचे सरकार आल्यास पहिल्याच कॅबिनेटमध्ये जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येईल. त्यामुळे आपण आपल्या तब्येतीची काळजी घेऊन आमरण उपोषण थांबवावे अशी विनंती करत आहेत. नानाभाऊ जे आपल्या महाराष्ट्राचे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांनी अभिजित वंजारी दादांच्या माध्यमातून आणि पत्राच्या माध्यमातून विनंती केली आहे. आणि हे पहिलं पक्ष आहे ज्यांनी लिखित मध्ये दिलेलं आहे. म्हणजे एखादा विषय बोलणं आणि त्यांना त्याला लिखित मध्ये देणं, कारण लिखित हा पुरावा आहे. त्याच्यामुळे भाऊंच्या, नानाभाऊंचं आणि पूर्ण काँग्रेस पक्षाचं मानावं तेवढं आभार कमी आहे. त्यांनी आमच्या तब्येतीची काळजी घेतली. आणि एकीकडे दुसरं सरकार आहे, हे 3-4 दिवसापासून आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहोत, पाणी त्याग केलेला आहे, तरी साधी खबर सुद्धा घेत नाही आहे. म्हणून मी पक्षाचा आभारी आहे. परंतु दादा, मी तुम्हाला सांगू इच्छितो की उद्या रविवार आहे आणि महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातनं आमचे पेन्शन शिलेदार, पेन्शन फायटर निघालेले आहेत. त्यांना माहित आहे की आज आम्ही आमरण उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि आम्ही पाणी सुद्धा घेतलेलं नाही, जल त्याग केलेला आहे. त्याच्यामुळे बरेचसे लोक चिंतित होऊन आज निघालेले आहेत इथं वर्ध्यासाठी. त्याच्यामुळे भाऊंनी चिंता व्यक्त केली, तुम्ही चिंता व्यक्त केली, मान्य आहे. परंतु उद्या भरपूर आमचे शिलेदार येणार आहेत, त्यांच्याबरोबर चर्चा करून उद्या काय ते निर्णय घेऊ. आपण 100% आमच्या सोबत आहात याची आम्हाला पूर्ण खात्री आहे, होती आणि पुढेही राहणार आहे. तुम्ही आमच्याबद्दल विचार केलात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. उद्या निश्चित याबद्दल निर्णय तुम्हाला आणि नाना भाऊंना आम्ही कळवू. धन्यवाद.